Sacred हार्टच्या ऑनलाईन अभ्यासक्रमामध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. शुभ प्रभात. इयत्ता सातवी, विषय मराठी. मुलांनो, आज आपण आपल्या अभ्यासक्रमातील पाठ सातवा पाहणार आहोत. पाठाचे नाव आहे आजारी पडण्याचा प्रयोग. मुलांनो, ह्या पाठामध्ये सांगितलं आहे की मुलाच्या आजारपणाबाबतचे विचार व त्यांचे दवाखान्यातील वागणे याचे मार्मिक व विनोदी वर्णन लेखकाने प्रस्तुत पाठात केलेले आहे. लेखक द. मा. मिरासदार. लेखकांचा थोडक्यात परिचय. जन्म 1927. प्रसिद्ध लेखक, कथाकथनकार, गप्पा गोष्टी, गप्पा गण गाणारा मुलूख, गुदगुल्या, जावई बापूंच्या गोष्टी, ताजवा, भुताचा जन्म, माझ्या बापाची पेंड, मिरासदारी इत्यादी कथासंग्रह प्रसिद्ध. नावेतील तीन प्रवासी हा अनुवाद तसेच अंगत पंगत, बँड बाजा हे विनोदी निबंधसही प्रसिद्ध. मुलांनो, ह्या पाठामध्ये लेखकाने काय सांगितलं आहे ते आता आपण सर्वांनी पाहणार आहोत. सर्वांनी लक्ष द्यायचे आहे. आपण कधीही दुखणेकरी नव्हतो ही गोष्ट ध्यानात आल्यावर मोठी लाज वाटली. छे छे, निदान एखाद दुसऱ्या वेळी तरी आपण आजारी पडायचे होते. टायफॉईड, क्षय, निमोनिया असली मोठमोठी गोड दुखणी राहू द्या बाजूला, पण थंडी, ताप, खोकला, पडसे यापैकी काहीतरी माझ्या वाटणीला यायला हवे होते. निदान पोटदुखी, डोकेदुखी यातले काहीतरी. आपल्या स्वतःच्या मालकीची एकही औषधाची बाटली असू नये. एखादे साधे इंजेक्शन माझ्या वाटणीला येऊ नये काय? आमच्या घरात नेहमी कोणीतरी आजारी पडायचे. आई नेहमी खोकायची. बाबांना तर 8-10 दिवसांनी पडसे यायचेच. दादा कॉलेजात जात असला तरी त्याचे अंग नेहमी दुखायचे. कधीकधी ताईचे हात दुखायचे, पाय दुखायचे, तीही गादी टाकून झोपायची. सगळ्यांची औषधे मोठी छान असायची. संत्रे, मोसंबी, सफरचंद, खडीसाखर, बेदाणा, पेढे, गोड औषध यांचा मारा सारखा चाललेला असायचाच. 4 दिवस आजारी पडून अशक्तपणा आला म्हणजे शिराही रोज व्हायचा. हा सगळा प्रकार पाहून आपण आजारी नाही या गोष्टीचे मला अत्यंत दुःख होऊ लागले. जे पदार्थ ही सगळी मंडळी आजारी म्हणून खात असत ते औषध या नावाखाली मोडत असत. त्यामुळे त्यांना हात लावायची मला सक्त मनाई होती. ही औषधे आपण बरोबरीने घ्यावीत आणि त्यांच्या दुःखात सहभागी व्हावे असे मला फार वाटू लागले. या विचाराने मला काही सुचेना. घरातल्या माणसांचा मला मोठा राग येऊ लागला. त्यांचा स्वार्थीपणा पाहून मी अगदी चिडून गेलो. ती मंडळी स्वतःच इतक्या वेळा आजारी पडत होती की माझ्या वाटणीला कोणतेच आजारपण येत नव्हते. ते काही नाही, आपण आजारी पडून डॉक्टरांकडून औषध आणायचे असे शेवटी मी ठरवून टाकले. मग नेहमीप्रमाणे मी रोजच्या 3-4 बाटल्या घेतल्या आणि डॉक्टरांकडे गेलो. चड्डीच्या खिशात मी स्वतःची बाटली निराळी जपून ठेवली होती. दवाखान्यात खूप गर्दी होती. खूप माणसे असली म्हणजे मला फार बरे वाटे, कारण त्यामुळे बराच वेळ दवाखान्यात बसता येते. शिवाय बसलेल्या माणसाच्या चेहऱ्याकडे बघता येते. काय छान दिसतात एक एक लोक. हळूच मी खुर्चीवर बसलो आणि लोकांकडे टकामका बघू लागलो. काही लोक कण्हत होते, कोणी इंजेक्शन घेऊन बसले होते. आपल्या दंडावरल्या पिवळ्या डागाकडे मोठ्या फुशारकीने पाहत होते. त्यांच्याकडे पाहून मला त्यांचा फार हेवा वाटू लागला. हळूहळू लोक निघून गेले. मग मी हळूच माझी छोटी बाटली डॉक्टरांच्या टेबलावर सरकली आणि म्हणालो, डॉक्टर, मला बरं नाही हो, मलाही औषध हवं आहे. असं मग ये इकडे, बघू, तपासू असे म्हणत डॉक्टरांनी मला खाटेवर झोपायला सांगितले. त्या गुळगुळीत खाटेवर झोपताना अशी काही मजा वाटली म्हणता इतक्या वेळा आपण दवाखान्यात आलो, पण या खाटेवर पडायचे सुख कधीसुद्धा आपल्या वाट्याला आले नव्हते. आता डॉक्टर ती छान नळी आपल्या छातीवर, पोटावर लावतील.
तपासतील, कदाचित इंजेक्शनसुद्धा देतील. नाही कोणी म्हणावे मग कसले तरी औषध बाटलीत भरून देतील. आहा, आपल्यालाही स्वतंत्र बाटली मिळायचीच तर एकूण दादाची आणि ताईचीच ऐट नको काही एवढी. आनंदाने मी खाटेवर लोळत होतो. एवढ्यात डॉक्टर खोलीत आले. त्यांनी मला तपासले, इकडे तिकडे पाळतले, वळायला सांगितले, गळ्यातील नळी छातीवर लावली, जीभ बघितली तेव्हा तर मला अगदी धन्य धन्य वाटू लागले. त्यांनी जेव्हा पोटावर एकदम टिचकी मारली तेव्हा तर मला खूप हसायलाच आले. मग मी डॉक्टरांना सांगितले, डॉक्टर इंजेक्शन द्या बरं का, ताईला आणि दादाला खूप झाली आत्तापर्यंत, आत्ता मला पाहिजे निदान एक तरी. डॉक्टर म्हणाले, हो का? मग क्षणात मनात एक धाडसी विचार चमकून गेला. अगदी खाजगी आवाजात मी डॉक्टरांना विचारले, तुम्हाला ऑपरेशन करता येत का हो डॉक्टर? डॉक्टर माझ्याकडे एकदम बघायला लागले. थोडे थांबून म्हणाले, का रे बाबा? बघा मुलांनो, मुलगा डॉक्टरांना काय विचारतो, तुम्हाला ऑपरेशन करता येते का? नाही करायचं असलं तर ते सुद्धा करा, मी काही घाबरत नाही. डॉक्टर पाहतच राहिले. मला वाटले ते बहुतेक माझ्या सूचनेवर विचार करत असावेत. बघा मुलाने काय सांगितलं डॉक्टरांना की नाही, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही ते सुद्धा करू शकतात. पण जेव्हा मुलगा डॉक्टरांना सांगतो तेव्हा डॉक्टर त्याला बघतच असतात. पण मुलाला काय वाटते की मी काही बोललो त्याच्यावर डॉक्टर विचार करत असतील. होय म्हणाले तर फारच चांगले झाले, ऑपरेशन केलेच त्यांनी तर मग काय विचारता. तसाच पळत पळत घरी जाईन, सगळ्यांना ऑपरेशन दाखवीन. पण डॉक्टर थंडपणे म्हणाले, बरं आहे, आता असं कर, तू उतर खाली. मी मोठ्या नाखुशीनेच खाली उतरलो. त्यांच्या चेहऱ्याकडे उत्सुकतेने बघू लागलो. हे बघ, तुला काही झालं नाही, समजलं ना? ठणठणीत आहे तब्येत तुझी, तेव्हा औषध काही नाही, पळ जा घरी. डॉक्टर मुलाला सांगतो मुलांनो की हे बघ, तुला काहीही झालं नाही, तुझी तब्येत कशी आहे, ठणठणीत आहे, तू अगदी बरा आहेस, म्हणजेच आता तू पळत घरी जा. डॉक्टरांचे हे बोलणे ऐकून माझी फार निराशा झाली. मी रडकुंडीला येऊन म्हणालो, असं काय हो डॉक्टर, द्या ना मला औषध.
तेव्हा डॉक्टरांचं हे बोलणं ऐकून मुलाला रडकुंडीला आलं आणि मुलगा डॉक्टरांना सांगतो की असं काय हो डॉक्टर, द्या ना मला एखादं तरी औषध. बघा मुलांनो, ह्या पाठामध्ये एक मुलगा तो प्रयोग करतो, डॉक्टरांकडे जातो आणि तो औषध घेण्यासाठी आणि डॉक्टरांना सांगतो की माझा ऑपरेशन करा. पण तिकडे त्या मुलाची काय होते, फसगत होते, त्याची फसवणूक होते. आणि ही मजेदार कथा या पाठामध्ये लेखकाने ह्याचे वर्णन केलेले आहे. हे तुम्हाला पाठ समजलं असेल अशी मी अपेक्षा तुमच्याकडे करत आहे. धन्यवाद.